भूमिलेखा अधिकारीचा धिक्कार असो, भूमी अधिकारीचा धिक्कार असो, साहेब अधिकाऱ्यांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, भूमिलेखा अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
दिलं ना पत्र, काल साहेबांनी पत्र दिलेलं आहे.
उद्या आम्हाला 4 तारखेपासून पत्र दिलेले आहे आम्ही तुम्हाला. मग 4 तारखेपासून आतापर्यंत आम्हाला काहीच कळवत नाही तुम्ही. कधी कळवलं? काहीच कळवलेलं नाही तुम्ही. तीन तारखे तीन अधिकारी आले, तीन खुणा दिल्या आहे.
हे बघा, तारीख काढली आहे SLR साहेबांनी. माणूस येतोय. किती तारखेला येतोय?
येतच नाही ना तुम्ही. आम्ही काय करा?
9 तारखेला. ऐका.
तुम्ही आले वेगळी फोन, हे आले वेगळी फोन, मारता आम्हाला हो तिथं.
बाबा, ऐका. बाबा. ऐका, 9 तारखेला SLR साहेबांनी जळगावचा माणूस नेमलेला आहे, तो मोजणीला येतो तपासणीला आणि तुम्हाला जे आहे ते करून देणार.
मॅडम, विषय काय आहे की एकाच खून डबल अधिकारी तेच, सगळे तेच, पण खुणा कस काय बदलतात मॅडम?
ऐका, ऐका. 17 ऐका, ऐका, 17 तारखेला आमचा माणूस जागेवर गेला होता.
खुणा कस काय बदलताय?
त्यांनी सांगितल्याप्रमाणे आणि अभिलेखाप्रमाणे खुणा दाखवल्या. मान्य असल्याचा जबाब सुद्धा त्यांनी दिलेला आहे. आमच्याकडे तो जबाब सुद्धा आहे.
बाईला समजत नाही ना ताई, सांगताय तिचा.
तुमची पण सही आहे, तुमच्या मुलाची पण सही आहे.
मी फक्त मोजणी आले म्हणून सही केलेली आहे, पंच म्हणून सही आहे माझी.
सगळ्यांनी सह्या केलेल्या आहेत. आणि काय असं करू नका. 9 तारीख लावलेली आहे तपासणीसाठी. ते जळगावचे लोक येणार आहेत आणि तपासणी.
तुम्ही आम्हाला 2 दिवस अगोदर झाले सहा कार्यक्रम केला नसताना आम्ही 9 तारीख लावली म्हणून असं.
मी तुम्हाला हे पण सांगितलेलं होतं.
दिवसभर आम्हाला काय परवाही बसवून ठेवलं इथं.
बाबा, तुम्ही दिवसभर बसलेले होते, तुम्हाला सगळं सांगितलेलं होतं आम्ही.
मॅडम, सांगितलं ठीक आहे, पण अधिकारी तेच, सगळं तेच, मग खुणा कसं काय चेंज होतात?
नाही झालेलं.
खुणा कसं काय चेंज झाला?
खुणा चेंज झाले, तुम्ही आता बी पहा तिथं.
आमच्याकडे proof आहे ना. आता बी तुम्ही चला, पोलीस चला.
तीन खुणा द्या बाय.
आता चला तुम्ही.
म्हणजे चुना टाकलेला आहे तिथे, ते खुणा काढून देत नाही ना आम्हाला.
याचा अर्थ तुम्ही कोणाच्या दबावाखाली काम करताय, तसं झालं ही व्यवस्था का आली आमच्या म्हाताऱ्या आईबापांवर?
तीन वेगळ्या वेगळ्या असं का होतंय?
ही व्यवस्था कसं काय आली मॅडम?
दबावाखाली कोणी काम
मी स्वतः येऊन गेलो, पण मला इथे दाद भेटलेली नाही. मी माझ्या माझ्या वर्किंग मध्ये राहतो.
हे बाबा, ऐका.
हे असं करणार आहे मॅडम, असं करणार आहे. मला काल काल माहित पडलं. मला माहिती काय विषय काय नाही.
तुम्ही कोण होते?
मुलगा आहे माझा, मी त्यांचा. मला सुद्धा माहिती नाही काय त्यांनी काय केलं असं विषय. मी त्यांना बोललो होतो, जाऊ दे म्हटलं, ते काय जमिनीचा विषय, पण जर अधिकारीचा पैसे घेऊन जर पगार घेता तुम्ही, तर असं कसं काय करताय मॅडम?
तुम्ही सुद्धा सही केलेली आहे.
कोणी?
तुमचा मुलगा पण.
तो लहान मुलगा होता माझा, लहान भाऊ होता तो.
तो
मग ते सांगतो ना मग.
असं नाही ना.
मॅडम, खुणा मी काय म्हणतो, ठीक आहे, माझं ते नाही म्हणणं की तुमची ही एक खूण तर तीच खूण यायला पाहिजे ना.
9 तारीख दिलेली आहे.
दुसरी खुणा कसं काय बदलतात मॅडम?
9 5 9/5 तारीख दिलेली आहे. 9 तारखेला जळगावचे लोक येतील आणि तपासणी करतील.
ते पण होणार आहे का? आम्हाला लेखी पाहिजे आता.
लेखी देतो ना, आज नोटीस घेऊन जा, मी तुम्हाला नोटीस देतो.
लेखी द्या आम्हाला, तरच आम्ही तुमची
लेखी पत्र पण आलेलं आहे तुम्हाला पण.
9 तारीख जर अडकली तर 10 तारखेला आम्ही का म्हणजे तारीख देणार नाही. कोणत्याही दिवशी आम्ही इथे येऊन
आणि योग्य आणि मी काय म्हणतो मॅडम, करप्ट अधिकारी नको आम्हाला, सगळ्यात महत्वाचा. आज मी आता मी तुम्हाला ते सांगतो, करप्ट अधिकारी नको.
जळगावच्या साहेबांनी जळगावचा माणूस दिला, या ऑफिसमधला माणूस नाही.
कारण का आम्हाला भरपूर ठिकाणाहून माहित पडलं की बुवा असे भरपूर ठिकाणी प्रॉब्लेम झालेले आहेत.
आम्ही साहेबांना सांगितलं, रिक्वेस्ट केली की ऑफिसकडून नको.
आम्ही पायी पायी जमा करून मजुरी करून शेत घेतलेलं आहे मॅडम.
तुम्ही दुसऱ्या ऑफिसचा तुम्ही दुसऱ्या ऑफिसचा माणूस नेमून मोजणी करून घ्या, तपासणी करून घ्या. साहेबांनी.
दुसऱ्या ऑफिसचा माणूस मोजतो.
लेखी लेखी असेल तर पत्रकार बी आलेले, लेखी लेखी असेल तर आम्ही पडतो पण त्या दिवशी आम्हाला तिथं
त्यांचा आदेश आहे, मी देते.
आदेश द्या आम्हाला.
आदेश देते, प्रिंट काढून बसवतो.